छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची आणि अलौकिक इतिहासाची साक्ष देणारे महाराष्ट्रातील अकरा किल्ले, ज्यात विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्याचा समावेश आहे आणि तामिळनाडू येथील जिंजी किल्ला असे एकूण बारा किल्ले आता युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट झाले आहेत. भारतातील मराठा लष्करी भूप्रदेशासाठी जागतिक वारसा नामांकनाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने युनेस्कोकडे पाठवला होता. या बारा किल्ल्यांमध्ये पन्हाळा, रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सुवर्णदुर्ग, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि जिंजी या ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. तत्कालीन सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी युनेस्को कार्यालयाला भेट देऊन मुलाखत दिली, ज्यामुळे भारताचा दावा अधिक बळकट झाला. या नामांकनाच्या मूल्यमापनासाठी युनेस्कोच्या शिष्टमंडळाने या सर्व किल्ल्यांची पाहणी केली होती. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग, वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह युनेस्कोच्या पथकाने किल्ल्यांची सखोल तपासणी करून माहिती घेतली होती. या ऐतिहासिक घोषणेनंतर विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा किल्ल्यावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी येडगे यांनी पन्हाळगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला तसेच बाजीप्रभू देशपांडे आणि वीर शिवा काशीद यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. लेझिम पथकांसह भव्य मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, इतर अधिकारी, कर्मचारी आणि पन्हाळावरील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ऐतिहासिक क्षणावर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशासन आणि स्थानिक नागरिकांचं अभिनंदन केलं आणि म्हटले, आता पन्हाळा आणि कोल्हापूरकरांची जबाबदारी वाढली आहे. जागतिक वारसा यादीत समावेश झाल्यामुळे जगभरातील पर्यटकांचा ओढा या किल्ल्यांकडे वाढणार आहे. यामुळे या किल्ल्यांचं जतन आणि संवर्धन करणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे.